नमस्कार, मी Rahul Kulkarni, आपल्यासोबत श्री सतेज पाटील साहेब आहेत. मी तुम्हाला राज्याचा नेता म्हणतो. एक उत्तम पद्धतीचं संघटन कसं करावं, निवडणुकीची नेपथ्य रचना कशी असावी, हे तुमच्याकडनं अनेक जणांनी शिकायला हवं. पण गेल्या 5 महिन्याचा जेव्हा मी विचार करतो आणि मी महाराष्ट्रातल्या 70-80% भूभाग फिरून झाल्यानंतर मला असं वाटतं की महाविकास आघाडीला जो एक ॲडव्हान्टेज होता लोकसभेला, तो तुम्ही स्वतःच्या हाताने गमावला. काँग्रेसमध्ये प्रचंड भांडणं, जागा वाटप नीट नाही, कुठल्या मुद्द्यावर लढायचं त्याची क्लॅरिटी नाही. अशा स्थितीमध्ये लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
नाही, मला वाटतं चुकीचा समज आहे राहुलजी आपला, <laughs> कारण की महाविकास आघाडी पूर्ण आत्मविश्वासानं लढते.
ठीक आहे.
किंबहुना महायुतीमध्ये जे गोंधळ आहे तो लोकांना दिसतोय. महायुतीमध्ये देखील बंडखोरी प्रचंड प्रमाणात झालेली आपण पाहतोय.
जागा वाटप चांगलं केलं त्यांनी.
नाही, जागा वाटप चांगलं सकृत दर्शनी दिसते, कारण की केंद्रातली ईडीची सत्ता आहे, म्हणून ते जागा वाटप जे दिसतंय आत्ता ते ईडीमुळे दिसते, बाकी त्याला दुसरं काही कारण नाही.
अच्छा.
त्यामुळं असंतोष जो महायुतीतल्या 3 पक्षाचा आहे तो 23 तारखेला कळेल काय आहे तो. कारण की मुळात एकनाथ शिंदेजी आल्यानंतर परत अजितदादा आले, त्याचा परिणाम त्यांना बसेल, ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. परंतु महाविकास आघाडी शेवटी 3 पक्ष आल्यानंतर काही जागा वाटपाबद्दल अडचणी येणार होते हे आम्हालाही गृहीत होतं, आम्ही गृहीत धरलं होतं. परंतु शेवटी यातून मार्ग काढणं, आणि मी वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातल्या जनतेला विश्वासाचं सरकार पाहिजे आणि ते महाविकास आघाडीच देऊ शकते, हा आत्मविश्वास आम्ही निर्माण केलेला आहे. आणि आजपासून मला वाटतंय काल माघारी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आता निवडणुकीला रंगत येईल, कारण की दिवाळी असल्यामुळं थोडी शिथिलता दोन्हीकडं.
पण लोकसभेसारखं वातावरण नाही आहे, to be honest, to be frank.
नाही, लोकसभेचं नरेटिव्ह वेगळा होता आणि आता इथलं नरेटिव्ह वेगळा आहे. मुळात ही निवडणूक जाहीर झाल्यानंतरचं वातावरण, हे 4-5 दिवसाचं वातावरण, परत दिवाळीचं वातावरण, याचा सगळा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून मला वाटतं कदाचित पुढच्या 5 दिवसानंतर हे वातावरण बदललेलं आपल्याला दिसेल.
Right.
लोकांच्या चर्चा आहे, लोकांच्या मनात आहे. आत्ता जे जे आम्ही लोकांना भेटतो प्रतिसाद आहे. आज उद्धव ठाकरे साहेब कोल्हापूरमध्ये आले होते, प्रचंड प्रतिसाद. म्हणजे ती
तर मला त्यांचं भाषण नाही आवडलं. मी उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण, मला कधी कधी असं वाटतं एवढा मोठा नेता आहे, त्यांना माहिती की लोकसभेला ज्या गोष्टी वर्कआउट झाल्या त्या आता होणार नाहीत. खोके वगैरे लोक विसरून गेलेली आहेत. त्यांच्या भाषणातला एक भाव चांगला होता की इतक्या इतक्या गोष्टीबद्दलची मी गॅरंटी देतो, ह्या 6 गोष्टी ज्या माहिती आहे मनोहर जोशी सरकार, याच्या व्यतिरिक्त काय होतं त्या भाषणात?
नाही, मीडियाच्या माध्यमातून असं वाटतं की खोके विसरले गेले, लोकांच्यात नाही विसरले.
राईट.
आम्ही जे बघितलं आजच्या सभेत, पुढून लोक बोलत होते, उद्धव साहेब ज्यावेळी बोलायच्या आधी लोक बोर्ड घेऊन लोक आले ते 50 खोके एकदम ओके. लोक विसरलेले नाहीत, गुवाहाटी विसरलेले नाहीत, सुरत विसरलेले नाहीत, काय ते डोंगर काय ते झाडी विसरलेले नाहीत. सरकार स्थापन झाल्यावर हॉटेलमध्ये आमदारांनी केलेला डान्स हे विसरलेले नाहीत लोक. सकाळी जे उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर होते आणि संध्याकाळी सुरतला पोचले ते लोक विसरलेले नाहीत. त्यामुळे आपल्याला वाटतं की आता नव्या गोष्टी पुढं आलेत, मागचं विसरतात. नाही, फसवलेलं, गद्दारी केलेलं जनता विसरत नाही आणि ती निवडणुकीत लोकांना निश्चितपणे त्या त्या मतदारसंघात त्याची प्रचिती येईल.
नाही, एकनाथ शिंदे साहेबांची प्रतिमा सुधारलेली, त्यांच्या आमदारांची प्रतिमा चांगली नाही हे मी मान्य करतो.
नाही सुधारली असं म्हणता येत नाही. नाही नाही नाही, आता ती दाखवण्याचा प्रयत्न आहे, सुधारलेली दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे की बाबा माझी प्रतिमा सुधारलेली आहे. मग सुधारली असती तर अनेक घटना आज घडत आहेत, ते त्याला पायबंदी घालू शकत नाहीत, पाबंदी घालू शकत नाहीत. मंत्रिमंडळातला वाद चव्हाट्यावर आला नसता. त्यांचं जर लिडरशिप मंत्रिमंडळ ॲक्सेप्ट करत नसेल तर जनता कशी ॲक्सेप्ट करणार? मग पॉप्युलरिटी कसली म्हणायची? ज्या मंत्रिमंडळाचं मुख्यमंत्री म्हणून ते नेतृत्व करतात त्या मंत्रिमंडळाची एकही बैठक हल्लीच्या काळामध्ये व्यवस्थित झालेली नाही.
पण आणली त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांना अनुदान दिलं.
नाही, लाडकी बहीण नाही, फायनान्स डिपार्टमेंटचे अभिप्राय काय आहेत त्याचाही खुलासा त्यांनी केला पाहिजे.
सर, त्याने काय फरक पडतो?
नाही, शेवटी मग तुम्ही गव्हर्नमेंट कसं चालवताय त्याच्यावर पण अवलंबून आहे. मग प्रशासनामध्ये तुम्ही हुकुमशाही पद्धतीकडेच चाललेला आहात, मग फायनान्स डिपार्टमेंट काढून टाका, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी सगळे निर्णय घ्यावेत. नाही, ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून ज्यावेळी तुम्ही त्यांचं पॅरामीटर मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळी बघता तर he is totally failed as a administrator. कारण की काही निर्णय, कसे निर्णय, फायली रिक्रिएट करायला लागलेत. ज्या फायली त्यांच्यापर्यंत येत नाहीत त्या रिक्रिएट होत आहेत आता.
म्हणजे
म्हणजे ती फाईल जर फायनान्स प्लॅनिंग डिपार्टमेंटकडनं पुढं आली नाही, काही त्यात तांत्रिक अडचणी असतील लिगली ती फाईल, तर नवीन फाईल रिक्रिएट होऊन डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या आदेशानं फाईल निघते. सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे, कार्बन कॉपी, सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे की फायनान्सच्या अप्रुव्हलशिवाय डिसिजन होता कामा नये.
कार्बन कॉपी बनते.
काढू द्या आता, माहितीचे अधिकार येतील. मग एवढं जर सशक्त शासन चालवलं असेल तर मग सगळे GR वेबसाईटवरनं गव्हर्नमेंटच्या का कमी करण्यात आले? BDS प्रणाली आपली या राज्याची 4 दिवस बंद आहे, याचा अर्थ काय? तर टोटल ॲडमिनिस्ट्रेशन कोलॅप्स झालेलं आहे. तुम्ही भलेही इमेज इव्हेंटच्या माध्यमातून वाढवू शकता, लोकात नाही.
लोकात नाही आहे, पण लोक त्यांना मत देत आहेत.
कारण
ते असं म्हणत आहेत, मी अनेक महिलांशी बोलतो, लाडकी बहीण योजना अमक्या. आता तुमच्या दसरा चौकामध्ये मी 15 दिवसापूर्वी लोकांशी बोललो, फार रँडम पद्धतीचे लोक बोलत होते आणि त्याच्यातनं मला असं जाणवलं की मध्यम वर्गातल्या काही महिला आणि कनिष्ठ वर्गातल्या काही महिला ह्या निश्चितपणे सरकारच्या बाजूने आहेत. त्या म्हणतात की अमक्या अमक्याने पैसे दिले आणि ज्याचं खावं त्याच्यासाठी आपण मतं द्यावी.
नाही, ठीक आहे, थोडाफार परिणाम असू शकेल, परंतु याचा अर्थ महागाईपासून महिला वाचलेत का?
झाला आहे. ते खरं आहे.
आजची दिवाळी कडू गेलेली आहे, खाद्यतेलाचे भाव वाढलेत, गोडतेलाचे भाव वाढलेत. आज महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या घरात दिवाळीला जे 5 पदार्थ आहेत त्यातले 2 कमी झालेले आहेत.
कारण की महागाईमुळे ते करूच शकलेले नाहीत.
हं.
आणि म्हणून आपण लोक, तुम्ही प्रश्न विचारला की लाडकी बहिणीबद्दल तुमचं मत काय, तर ते होयच म्हणणार.
हं.
कारण की घरी गेल्यावर ज्यावेळी 1500 पैकी 3000 द्यावे लागतात त्यावेळी लक्षात येते की आपला दैनंदिन खर्च वाढलेला आहे.
हं.
हे लोकांनाही लक्षात येतं, लोक दूध खुळे नाही आहेत.
हं.
आणि आता जनरल परसेप्शनमध्ये लोक बोलत असतात, परंतु मतदान करताना ते सगळा विचार करून मतदान करतात.
हं. राईट. एक पत्रकार म्हणून मला लाडक्या बहिणीची चिंता वाटते, कारण ह्यामुळे महाराष्ट्र खड्ड्यात जाणार आहे. ऑलरेडी महाराष्ट्रावरती एवढं मोठं कर्ज आहे. तुमचं काय मत आहे लाडक्या बहीण योजनेबद्दल?
नाही, शेवटी सामान्य माणसाला आर्थिक आधार देणं हे गरजेचं आहे का? तर गरजेचं आहे असं नाही नाही मी बोललो गरजेचं आहे का, तर गरजेचं आहे.
एक्सचेकरमधनं पैसे काढून देणं गरजेचं आहे. राईट. हं.
कशा स्वरूपात देतो त्याला वेगवेगळ्या गोष्टी आपण अँगल देऊ शकतो उद्याच्या भविष्यकाळात सुद्धा. परंतु या देशामध्ये सुद्धा ज्यावेळी राहुल गांधींनी 7,500 रुपयाचा भत्ता दिला गेला पाहिजे कुटुंबाला अशी भूमिका त्यावेळी घेतली, त्याच्यावर सुद्धा टीका टिप्पणी आली. परंतु शेवटी एक बेसिक स्टेबिलिटी, एक बाजूला तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, मग या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या राहणार नाहीत. परंतु जोपर्यंत तुम्ही स्टेबिलिटी देत नाही त्या कुटुंबाला तोपर्यंत त्याला सहाय्य करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
हं.
उत्पन्नाची साधनं वाढवली पाहिजेत आणि इतर वायफळ खर्च कमी केले पाहिजेत. आता पुण्याचा रिंग रोड जो 12,000 कोटीचा होता तो एकनाथ शिंदेनी 22,000 कोटीवर नेलेला आहे.
हं.
हे लोकांना दिसत नाही.
हं.
लाडक्या बहिणीवर पैसे खर्च होतात हे लोकांना दिसतं, परंतु अशा पद्धतीचे चुकीचे प्रोजेक्ट्स करून जे सरकार धोक्यात आणण्यात चालले ते चुकीचं आहे असं माझं मत.
हं. हं. असं तुम्हाला म्हणायला लागेल, कारण तुम्हालाही पुन्हा तुमच्या जाहीरनाम्यामध्ये ते 1,500 देत असतील तर तुम्हाला 2,500 रुपये द्यायचे.
नाही, ही योजना मुळात कधी आली? काँग्रेसनं आणली.
हा, मान्य मला.
महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून कर्नाटक असू दे, तेलंगणा असू दे,
हं. जेव्हा मध्य प्रदेशमध्ये भाजपला यश मिळालं तेव्हा काँग्रेसवाल्यांना वाटलं की ह्याच्याशिवाय काही पर्याय नाही आता.
हां, नाही, कर्नाटकमध्ये पहिल्यांदा आली, नंतर तेलंगणा सायमल्टेनियसली त्या ठिकाणी आली.
हं.
आणि या माध्यमातून मध्यम आणि मी म्हणतो की पहिल्यापासून BPL ही कन्सेप्ट होती, below poverty line.
हं. Sanjay Gandhi निराधार होता.
Sanjay Gandhi Niradhar ठीक आहे, संजय गांधी निराधार आपण दुर्दैवानं पती गेल्यानंतर देतो ही योजना, परंतु BPL ही योजना आपण देशामध्ये आहेच ना.
हं. हं. हं.
मुलींचं मोफत शिक्षण ही पहिल्यापासून देशामध्ये आहे. मग गरिबांसाठी आणि मध्यमवर्गीयांसाठी एखादी गोष्ट होत असेल तर ते चुकीचं आहे असं मला वाटत नाही, परंतु त्याला जोडून त्यांना पुन्हा स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
हं. हं.
म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटी त्या कुटुंबाला कशा पद्धतीनं देता येईल हाही एक पर्याय शासनाच्या माध्यमातून उद्याच्या भविष्यकाळात करणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं असेल.
काँग्रेसमध्ये काय चाललं? म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसच्या जागा वाटपाची क्लॅरिटी नाही अजूनही. तुम्ही मला सांगितलं तर खूप बरं होईल की काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये इतक्या जागा लढत आहे.
नाही, क्लॅरिटी आहे. काही ठिकाणी वाद झाले आमचे शिवसेनेचे, आमचे राष्ट्रवादीचे, त्यामुळे डबल उमेदवार तिथं त्या ठिकाणी आलेले आहेत. आता 102पर्यंत आमचा आकडा
अच्छा, फायनली 102ला पोहोचले.
फायनली पोचलेला आहे.
<laughs> म्हणजे तुम्हाला बरं आहे, मुख्यमंत्रीपद तुमचे नंबर्स जास्त आले की मुख्यमंत्रीपद मिळेल तुम्हाला.
नाही, मुख्यमंत्रीपद आमच्यासाठी जेवढं महत्त्वाचं आहे तसं महाविकास आघाडीसाठीही महत्त्वाचं आहे.
राईट.
तीन पक्षाचा मुख्यमंत्री असणार आहे.
आणि ते काँग्रेसला मिळायला हवं. नाही, काँग्रेसला मिळायला हवं की नको?
नाही, प्रत्येक पक्षाला असणार ना. म्हणजे काँग्रेसची इच्छा असणार काँग्रेसला मिळावं, राष्ट्रवादीची असणार त्यांना मिळावं, शिवसेनेला असेल त्यांना मिळावं. त्याच्याबद्दल म्हणजे मला वाटतं मुख्यमंत्रीपदची अपेक्षा ठेवणं काही गैर आहे असं लोकशाहीमध्ये वाटत नाही. तिन्ही पक्षाला अपेक्षा असणं गरजेचं. शेवटी सगळे तिन्ही पक्ष एकत्र बसून पुढच्या काळामध्ये निवडणूक झाल्यावर निर्णय घेतील.
राईट. पाटील सर, मी माझं आकलन सांगतो, तुम्ही मला चूक किंवा बरोबर ठरवा. मी जेव्हा महाराष्ट्रातल्या त्या जवळपास बहुतेक मतदारसंघामध्ये गेलो तर माझं असं आकलन आहे, मोस्ट अनप्रिडिक्टेबल ही निवडणूक. दुसरं माझं आकलन असं आहे की सतेज पाटील समजा उमेदवार असतील त्यांना हरवणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. हे मी अजित पवारांच्याबद्दल पण म्हणू शकतो, तुमच्याच काँग्रेस पक्षातल्या काही उमेदवाराबद्दल पण म्हणू शकतो, किंवा मी अजित पवार यांच्याबरोबर असलेले पहिल्या 9 मंत्रिमंडळातल्या एका सदस्यांना वगळून 8 जणांबद्दल म्हणू शकतो. हेच उद्धव ठाकरे साहेबांच्याबद्दल म्हणू. फायनली जेव्हा केव्हा टाय येईल आपला जो निकाल तो खूप अनप्रिडिक्टेबल असेल अशी माझी रिडिंग आहे, हे बरोबर आहे का?
नाही, मला नाही वाटत. कारण की लोक प्रत्येक क्षण डोक्यात ठेवत असतात. महायुतीचा 3 वर्षाचा कारभार, मी मगाशी म्हणलं तसं हे सगळं रिवाइंड होतोच, नाही होत नाही असं नाही. क्षणिक वाटतं आपल्याला की त्यावेळची घटनेवर माणसं मतदान करतात, असं होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या घटनांचा परिणाम तिथं होतो. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली, ती यात्रा झाल्यानंतर दुसरी यात्रा निघाली, तरी त्याच्या पहिल्या यात्रेचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिला.
म्हणजे हसन मुश्रीफ दणदणीत पडतील.
10 मतदारसंघात आम्हाला या कोल्हापूरमध्ये आम्हाला आशा आहे की आम्ही सगळ्या जागा त्या ठिकाणी जिंकू, कारण की लोकांच्या डोक्यात आहे की हे सगळं जे काही झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे. आता बेरोजगारीचा मुद्दा आहे, MPSCच्या मुलांचं आंदोलन त्या ठिकाणी झालं, शेतकऱ्याला सोयाबीनचा विषय विदर्भामध्ये आहे, अतिवृष्टी मध्यंतरीच्या काळामध्ये झाली त्याचे पैसे मिळाले नाहीत, प्रोत्साहनपण अनुदानचे पैसे त्या ठिकाणी मिळाले नाहीत. या राज्यातले सरकारी कर्मचारी या ठिकाणी टेन्शनमध्ये आहेत की पुढच्या महिन्याचा आमचा पगार होईल का नाही याची ते गॅरंटी देऊ शकत नाही.
माझं वेगळं मत आहे, मी सांगितलं तुम्हाला. पण समजा मी म्हणतो तसा अनप्रिडिक्टेबल निकाल आला, रिअलाइनमेंटची शक्यता किती वाटते तुम्हाला दोन्ही गटात इकडून तिकडे जाण्याची?
नाही, आता हा निकाल जो होणार आहे मॅन्डेट, तो या फोडाफोडीच्या उलटा होणार आहे, त्यामुळे रिअलाइनमेंट काय होईल असं ती संधी मिळणारच नाही, संधी मिळणारच नाही, कारण की निकाल मॅन्डेटच महाविकास आघाडीच्या बाजूनं या रिअलाइनमेंटच्या विरोधात असणार आहे, त्यामुळं तो प्रश्न येणार नाही.
हे सतेज पाटील हे किती परिपक्व राजकारणी आहे, तुम्ही त्यांना पकडायचा प्रयत्न. अच्छा, राईट राईट. तुम्ही एवढे परिपक्व असून जे 2 दिवसापूर्वी घडलं असं का घडलं?
नाही, ठीक आहे, काही राजकारणामध्ये बऱ्याचदा काही गोष्टी आपल्याकडून होतात, कदाचित त्या मागं पुढं होण्याची शक्यता बऱ्याचदा असते. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि म्हणून ज्यावेळी या सगळ्या गोष्टी पुढं आल्या त्यावेळी हा निर्णय बदलला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका अनेकांनी घेतली आणि तो निर्णय मी बदलला. पण तो नंतरसुद्धा आदरणीय शाहू महाराजजींनी हा स्टेटमेंट त्या ठिकाणी काढलेला आहे की बाबा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये आणि म्हणून आम्ही थांबून त्या कार्यकर्त्याला आणि त्यांनी स्वतः येऊन राजेश लाटकरची उमेदवारी जाहीर झाली. ठीक आहे, थोडं त्यामध्ये
नाही, पण ही गोष्ट आधीही करता आली असती.
त्यामध्ये थोडा कम्युनिकेशन गॅप असेल किंवा काय असेल.
नाही तर कम्युनिकेशन गॅप नाही आहे पाटील साहेब. मी पत्रकार आहे आणि मला पूर्ण आदर आहे गादीचा, पण तरीसुद्धा चर्चा खूप आहे. एक चर्चा ही आहे कुठल्या तरी दबावाची, दुसरी चर्चा आहे ती कौटुंबिक वादाची, तिसरी चर्चा अशी, आणि मी म्हणत नाही पण ही चर्चाच आहे, आर्थिक काही गोष्टीची पण चर्चा आहे.
नाही नाही, मी अजिबात हे मान्य करणार नाही, कारण की आदरणीय शाहू महाराजजींना मी ओळखतो, त्यांच्या पूर्ण कुटुंबाला मी चांगल्या पद्धतीने, म्हणजे सगळ्या दोन्ही भावांना मी चांगल्या पद्धतीने ओळखतो. त्यामुळं अत्यंत हे भाजपची चाल आहे.
ओके.
म्हणजे हे भाजपचं एक नरेटिव्ह असतं, प्रत्येक गोष्टीतनं दोन्ही बाजू बदनाम कशा होतील, नाही नाही नाही, दोन्ही बाजू बदनाम कशा होतील हा प्रयत्न आहे.
पण इथे एकनाथ शिंदे जिंकले अशी चर्चा आहे.
आता 6 दिवस एकनाथ शिंदे इथं राहिले होते, काही फरक पडला नाही. त्यामुळं ते जिंकले का त्यांना कोल्हापूरची जनता या ठिकाणी माती लावणार पाठीला, हे 20 तारखेला लक्षात येईल. कोल्हापूरकर असे लोकांना गृहीत धरून हे केलं ते केलं अमकं केलं असं झालं आणि केलं असं होत नाही.
पण मी त्यांनी जे मुद्दे मांडले त्याचे उत्तर नाही तुम्ही दिले.
नाही, मी सांगितलं ना, मी ठामपणे माझा त्याच्यावर हे आहे की हे शक्यता अजिबात नाही, हे चुकीचं नरेटिव्ह भाजपच पसरवते, त्यांना बदनाम करा.
राईट. कौटुंबिक काही गोष्ट नाही आहे, दबाव नाही आहे, चुकून ज्या आर्थिक गोष्टीबद्दल बोललं जात आहे.
नाही, कौटुंबिक सुद्धा काही दबाव नाही, काही तो विषय काही नाही, अजिबात 100% ते तर शक्यच नाही.
पण मग हे
म्हणजे त्या कुटुंबाची एवढी मोठी प्रतिष्ठा आहे की अजिबात या सगळ्या असल्या बारक्या गोष्टीमुळे या निर्णय होण्याची शक्यता 100% नाही, मी ठामपणे सांगतो. कारण की छत्रपती शाहू महाराजांची जी विचार आहेत विद्यमान शाहू महाराजांचे, ते नेहमी पुरोगामी राहिलेले आहेत. आमच्या प्रत्येक गोष्टीत, म्हणजे ते खासदारकीला उभारणार हा विषय नव्हता, परंतु पहिल्यापासून ते या विचारानंच राहिलेले आहेत.
पण काही कारणास्तव तुमच्याबद्दल नकारात्मक वातावरण गेलं. राजकीयदृष्ट्या याचा काही फार तोटा होईल असं मी मानत नाही, परंतु सतेज पाटील जे 6-6, 7-7 आमदार निवडून आणू शकतात काँग्रेस पक्षाचे, माझ्या मते तर लातूर वगैरे सारखी जी काँग्रेसची बेट वगैरे असं मी म्हणतो नेहमी, पण तसं एक खूप स्ट्रॉंग होल्ड तुम्ही या जिल्ह्यात निर्माण केला आहे आणि ह्या एका एपिसोडमुळे तुमच्या प्रतिमेला थोडासा का असेना पण धक्का लागला
नाही, ठीक आहे, धक्का लागला नाही लागला हे 20 तारखेला, 20 तारखे हा शेवटी तो घटना अशी होती की मला एक्सप्रेस होणं, ॲटोमॅटिक एक्सप्रेस होणं, ते काय साहजिक होणार, भावनाविवश मी झालो होतो.
आणि म्हणून तुम्ही इमोशनल झालात.
परंतु शेवटी अशा राजकारणामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यावर मात करून पुढं गेल्याशिवाय राजकीय महत्त्वाकांक्षा असू दे किंवा यातून मार्ग निघणार नाही. मी त्याच्याबद्दल चर्चा करत बसलो किंवा काय करत बसलो तर 10 दिवस राहिलेत निवडणुकीला.
नाही, तुम्हाला धक्का लागला की तुम्हाला वाटतं ह्या गोष्टीचा?
नाही नाही, त्या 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 दिवशी धक्का होताच मला, परंतु मी सावरलो.
होय.
लोकांनी मला सावरलं. लोकं जी आलीत आणि त्यांनी सांगितलं की ठामपणे पाठीशी आहेत. शाहू महाराजांनी मला त्याच दिवशी दुपारी सांगितलं की मी तुझ्याबरोबर आहे, तू काळजी करू नकोस, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं. आणि स्वतः ती येऊन आज उमेदवारी जाहीर केली.
हो, बघितलं मी ते.
त्यामुळं मला ठीक आहे, थोडा धक्का बसला असला तरी त्यातनं सावरून जनतेच्या जोरावर जाणार मी.
पण हे घडलं कशावर? फायनल तुमची रिडिंग काय?
मी त्याची चर्चा आता 20 तारखेनंतर माहिती घेणार आहे.
का पुस्तक बिस्तक लिहिणार आहात तुम्ही?
तो 20 तारखेनंतर नाही, मी आता माझी प्रायोरिटी काँग्रेसचे आमदार निवडून आणणं, महाविकास आघाडी निवडून आणणं ही माझी प्रायोरिटी आता.
नाही, मला काँग्रेस पक्षाचं खरंच सतेज पाटलाकडे बघितलं म्हणजे कसा सीझन पॉलिटिशियन असतो. तुम्ही कुठल्या मुद्द्याला कुठे सोडायचं, कशा पद्धतीनं सोडायचं, किती भावनिक व्हायचं. आणि म्हणून नेहमी मला असं वाटतं की सतेज पाटील यांचं खरं तर काँग्रेसच्या आत्ताच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वात एक महत्त्वाचं स्थान असायला हवं. हा प्रश्न मी श्री अमित देशमुखांना पण विचारला, पण तुम्ही ते तिकडे बसलेले आहेत आणि सतेज पाटील इकडे बसलेले आहेत.
नाही, असं नाही. आता शेवटी आज गटनेता म्हणून या राज्याच्या तिकीटवरच्या नाही, निर्णय प्रक्रियेत आहे.
पण निर्णय प्रक्रियेत महत्त्वाच्या एक तरुण महत्त्वाचा चेहरा.
नाही नाही आहे. आम्हाला विचारलंच जातं. आजसुद्धा कुठलीही निर्णय प्रक्रिया महाराष्ट्रात होत असताना प्रदेशाध्यक्ष असू देत, थोरात साहेब असू देत, ही मंडळी आम्हा सगळ्यांना विचारतातच.
ओके.
म्हणजे माझ्यापासून ते अमित देशमुख असू देत, यशोमती ठाकूर असतील, सुनील केदार असतील, आमची सगळा जो काय वर्षा गायकवाड आहेत, प्रणिती शिंदे आहेत, सगळा जो काय एक नवीन यंगस्टर्स, म्हणजे आमचे माझे 20 वर्ष झालेत आमदारकीचे, या मंडळींचे 15 वर्ष झालेले आहेत, तर या सगळ्यांना विचारूनच घेतात.
ओके.
आणि प्रत्येक थॉट प्रोसेसमध्ये आज आमचा सहभाग निश्चितपणे असतो हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि मला तर गटनेता म्हणून आज स्क्रीनिंग कमिटीमध्ये संधी मिळालेली आहे. म्हणजे आज राज्याच्या तिकीट वाटपाच्या बैठकीला मी असतो, CECमध्ये बसण्याची संधी मला आदरणीय राहुलजी आणि खरगे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं मला वाटते की नव्या जनरेशनला काँग्रेसनं प्रचंड संधी दिलेली आहे, असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न माझा, संविधान बचाव हा मुद्दा आहे विधानसभेत?
नाही, 100% आहे. कारण की संविधान बचावची भूमिका राहुलजींनी घेतली, त्याला कारणं होती की 5 खासदारांनी जाहीरपणे भाजपच्या सांगितलं की आम्ही संविधान बदलणार आहे म्हणून, घटना बदलणार.
पण ते लोकसभेची गोष्ट होती.
नाही नाही, मग तो काय तो थॉट त्यांनी थांबवलेला नाही ना. त्यावेळी बोलले, त्याचा फटका बसला.
ते पंतप्रधान गेले, त्यांनी अभिवादन केलं,
नाही, ते अभिवादन केलं आणि त्यांनी मनातल्या मनात सांगितलं की मी नाही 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 नाही, मनातल्या मनात त्यांनी सांगितलं नमस्कार करून की मला माफ करा, मला बदलायचं आहे, असं आहे त्यांचं.
तर तुमचं खोटं नेरेटिव्ह असंही भाजप सांगत राहतं. करेक्ट.
कारण की राज्यसभेमध्ये बहुमत नाही म्हणून विधानसभेची निवडणूक भाजपला महत्त्वाची आहे.
राईट.
हे जर उद्याच्या भविष्यकाळात दोन पक्षांच्या पाठिंब्यावर असलेल्या सरकारमध्ये बहुमत मिळवायचं असेल तर राज्यसभेतलं बहुमत विधानसभेतनं मिळवायचं आणि किमान राज्य ही आपल्याबरोबर असली पाहिजेत. घटना बदलायची असेल तर त्याची मेजॉरिटी लागते देशामध्ये आणि राज्य आपल्याबरोबर पाहिजेत. हा प्लॅन आहे घटना बदलायचा आणि तो त्यांनी आता ते बोलत नाहीत, इनडायरेक्टली करण्याचा प्रयत्न सुरू आहे, हे लोकांना माहीत आहे.
पाटील साहेब, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आधी तर महत्त्वाचं मंत्रिपद मिळो आणि भविष्यात तुम्ही मुख्यमंत्री सुद्धा व्हावं, कारण काँग्रेस पक्षांतर्गत काही होऊ शकतं आणि तेवढी क्षमता तुमच्यामध्ये निश्चित आहे.
आपल्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद.
Thank you. Cameraman Niketan Mane, me Rahul Kulkarni, NDTV Marathi, Kolhapur.